मोहम्मद हे नाव इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात लोकप्रिय. 2019 पासून मोहम्मद हे इंग्लंडमधील 10 सर्वात लोकप्रिय नावांपैकी एक आहे. रॉयटर्सने राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाने तयार केलेल्या वार्षिक यादीचा हवाला देत अहवाल दिला. मोहम्मद हे 2022 मध्ये लहान मुलांचे दुसरे सर्वात लोकप्रिय नाव होते आणि 2023 मध्ये त्याने नोआवरच्या स्थानावर नेले. दरम्यान तिसरे सर्वात लोकप्रिय नाव म्हणून ऑलिव्हरने जॉर्जीचा जागा घेतली. अहवालात इंग्लंडमधील अनेकांना धक्का बसेल अशा प्रवृत्तीवर प्रकाश टाकण्यात आला. चार्ल्स, जॉर्ज आणि हॅरी यांसारख्या राजघराण्यातील सदस्यांनी शेअर केलेली नावे अलीकडच्या काळात कमी लोकप्रिय होत असल्याचे अहवालात दिसून आले. जगातील अनेक देशांमध्ये मोहम्मद हे नाव ठेवले जाते. मोहम्मदचा अनुवाद प्रशंसनीय असा होतो. मात्र इस्लाम प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याशी संबंध असल्याने हे नाव ठेवण्यात येते. मुस्लिमांमध्ये या नावाचा आदर असल्याने वर्षानुवर्षे हे नाव कायम आहे. पश्चिम आशिया, उत्तर आफ्रिका आणि पाकिस्तानमध्ये मोहम्मद नावाचे अंदाजे 60% नागरिक राहतात. मोहम्मद आणि अहमद ही दोन्ही नाव हमद या मूळ शब्दापासून आली आहे, ज्याचा अर्थ स्तुती आहे. अहमद या नावाचा अर्थ असा आहे की ज्याची खूप प्रशंसा केली जाते आणि मोहम्मद म्हणजे ज्याचे सुंदर गुण आणि गुणधर्म इतर सर्वांपेक्षा जास्त आहे. दुसऱ्या शब्दात त्यांच्याकडे प्रशंसनीय गुणधर्म आहेत. इंग्लंड आणि वेल्स या देशांमध्ये मोहम्मद या नावाची चालती आहे. इस्लाम धर्माचे संस्थापक आणि पैगंबर यांच्या नावावरून मोहम्मद किंवा मोहम्मद अशी नावे ठेवण्याचा कल दोन्ही देशांमध्ये वाढत आहे. ऑफिस फॉर नॅशनल स्टॅटिस्टिक्सच्या आकडेवारीनुसार मोहम्मद किंवा मोहम्मद हे या देशांमधील सर्वात लोकप्रिय नाव बनले आहे. 2023 मध्ये जन्मलेल्या 4661 बाळांचे नामकरण मोहम्मद करण्यात आले. 1997 पासून हे नाव पहिल्या 100 मध्ये आपले स्थान राखून होते. जगातील 15 कोटी लोक मोहम्मद हे नाव धारण करतात, ज्याचे शब्दलेखन ठिकाणानुसार बदलते. पश्चिम आशिया, उत्तर आफ्रिका आणि पाकिस्तानमध्ये मोहम्मद नावाने अंदाजे 60% नागरिक राहतात. अल्जीरिया, इजिप्त, लिबिया, मोरोक्को, अरब देश, Iran, Israel, Jordan, Malaysia Mohammed नाव अव्वल स्थानी आहे. भारतात बाळांची नावे ठेवण्याचा कल काळानुसार बदलला आहे. 1960 दशकापासून देवांची, महान राजांची किंवा धार्मिक नावे ठेवण्याचा कल होता.
त्यानुसार लोकप्रिय नावे ठेवण्याकडे कल वाढला. पुढे आई वडिलांना अर्थ माहीत असलेली वेगळी नावे ठेवण्याचा कल वाढला. भारतातही सर्वाधिक मुलांची नावे मोहम्मदच ठेवत आहे, असे आकडेवारी सांगते. भारतात मुस्लिम लोकसंख्या आणि मोहम्मद नाव ठेवण्याकडेच असलेला कल यामुळे मुस्लिमांमध्ये हेच नाव अधिक प्रमाणात ठेवले जाते. मोहम्मद नंतर आरव, शिवांश, हृदयन, ध्रुव, कबीर, वेदांत, कियान, विराज यांसारखी भारतीय संस्कृतीशी संबंधित असलेली नावे ठेवली जाते. मुलींमध्येही आर्या, कियारा, आद्या, वाल्मिकी, परी, जिया या नावांची चालती आहे. भारतात पालकांमध्ये संस्कृती आणि विश्वासाशी निगडीत नावे हा स्पष्ट कल आहे. अथर्व, श्लोक, वेद, रुद्र किंवा क्रिश ही 2023 मधील लहान मुलांची ठेवलेली लोकप्रिय नावे आहेत. इब्राहिम, डॅनियल, एथन आणि सय्यद ही नावेही धर्मानुसार मोठ्या प्रमाणात ठेवली जात आहे. जगातील 15 कोटी लोक मोहम्मद हे नाव धारण करतात. मोहम्मद नाव अव्वल स्थानी आहे. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
Zero News, it's news impact.